दररोज तीन कॅम्प आपले पालघर जिल्ह्यात होतात. या वाटप झालं, महिला सक्षमीकरण, शेती, ह्याच्यातलं कुठलंही काम आमदार खासदारांनी दाखवलं तर आम्ही ती भिवंडीची पण सीट मागे घेऊ, प्रचार सुद्धा आम्ही करणार नाही. ह्याच्यातलं एक सुद्धा काम.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. आज जिजाऊ विकास पक्षाचे Boisar विधानसभा अध्यक्ष Naresh Dhodi यांचा जन्मदिवस आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर आणि चष्मा वाटप अशा सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. जिजाऊचं म्हणायचं झालं तर पालघर जिल्ह्यामध्ये जिजाऊने खूप मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्यविषयक काम केलेलं आहे. मुलांना शिकवण दिलेली आहे, शाळेत त्यांना चांगल्या प्रकारे संस्कार दिलेले आहेत. त्याचबरोबर अपंगांसाठी सुद्धा चांगल्या सुसज्ज शाळा सुरू केलेल्या आहेत. असं असताना Naresh Dhodi यांच्याकडे बोईसरचा भावी आमदार म्हणून पाहिलं जातं. जाणून घेऊया आपल्यासोबत यावेळेला Naresh Dhodi खुद्द आहे. तुम्हाला सर्वप्रथम शुभेच्छा. आज तुमचा जन्मदिवस आहे. आई जीवदानी तुम्हाला उदंड आयु प्रदान करो. लोकसभेला माघार घेतलेली आहे पालघरच्या, त्याचं नेमकं काय कारण आहे?
नमस्कार. प्रथम ते एवढं मोठं प्रश्नाचं उत्तर मी देऊ नाही शकत. मी फक्त छोटासा एक कार्यकर्ता आहे. मी बारा महिने वर्षातून जे काही काम करतो ते आरोग्य शिबिर, नेत्रदान शिबिर, रक्त शिबिर, वह्या वाटप करणं, गोरगरिबांना राशन किट वाटप करणं, हे आमच्या संस्था संस्थाद्वारे मी ही छोटी मोठी मी कामं करत राहतो. एवढं मोठं डिसिजनबद्दल मी काय बोलू शकत नाही.
तुम्ही ज्या विधानसभेमध्ये काम करताय त्याच विधानसभेमधून राजेश पाटील त्यांना बहुजन विकास आघाडीने आमदारकीची सीट दिलेली आहे. असं असताना येणाऱ्या काळामध्ये आमदारकीसाठी तुम्ही काय करणार आहात? जर तुम्हाला आमदारकीचा चान्स मिळाला तर घेणार की नाही घेणार?
ते आता आमचे वरिष्ठ ठरवतील. आणि दुसऱ्या पक्षांचं झालं तर सांबरे साहेबांच्या सारखं जर काम या पालघर जिल्ह्यात जर कोणी केलं असेल तर आम्ही जीवनात इलेक्शन लढणार नाही. एकाने पण काम दाखवलं तर जे सांबरे साहेबांसारखं आमदार असो, खासदार असो, सी बी एस ई शाळा, हॉस्पिटल, मोफत चालणारा रुग्णालय, ॲम्ब्युलन्स आणि जे कॅम्प होणार आहे होतात, दररोज तीन कॅम्प आपले पालघर जिल्ह्यात होतात. वह्या वाटप झालं, महिला सक्षमीकरण, शेती, ह्याच्यातलं कुठलंही काम आमदार खासदारांनी दाखवलं तर आम्ही ती भिवंडीची पण सीट मागे घेऊ, प्रचार सुद्धा आम्ही करणार नाही. ह्याच्यातलं एक सुद्धा काम दाखवलं तरी.
नाही, पण कुठेतरी या सगळ्या गोष्टी करत असताना राजकीय शक्ती वाढली तर हे काम अजून जोमाने करताय, म्हणून जर तुम्हाला समजा जर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संधी मिळाली तर संधीचा उपयोग घेणार का?
साहेबांनी जर संधी दिली तर शंभर टक्के आम्ही काम करू. आणि साहेबांनी सांगितलं का आपल्याला समाजसेवाच करायची आहे तर आम्ही समाजसेवा करू ना, ह्याच्यातच भरपूर आम्ही खुश आहोत.
आज या ठिकाणी तुम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, चष्मा वाटप शिबिर आयोजित केलेलं आहे. किती चष्मे आतापर्यंत वाटले गेलेत, किती रक्तांच्या बागा आतापर्यंत साठा तयार झालेला आहे?
ते अजूनपर्यंत चालूच आहे रक्तदान शिबिर, नेत्र अ, हे अ, चष्मे वाटप वगैरे, आरोग्य शिबिर वगैरे हे तीन वाजेपर्यंत चालू राहील. मग लास्टला आम्हाला आम्ही डिटेल देऊ सर्व. आत्तापर्यंत आम्ही अ, वर्षभराचं, मागच्या वर्षभराचं तुम्हाला सांगतो, साडेतीनशे लोकांचे आम्ही मोतियाबिंदूचे ऑपरेशन केलेले आहेत आतापर्यंत.
भिवंडीमधून आता थेट लढत जी असणार आहे ती कपिल पाटील आणि बाळामामा यांच्या तिरंगी लढतीमध्ये आता तुम्ही कशा प्रकारे जिजाऊचे जे स्वयं स्वयंसेवक आहेत ते कशा प्रकारे कशा पद्धतीने काम करणार, कशा प्रकारे विजय मिळवण्यासाठी तडजोड करणार?
तेवढी तिकडची भिवंडीची मला आयडिया नाही. पालघर जिल्ह्यात आमचे उमेदवार होते, पण काही कारणामुळे आम्ही अ, माघार घेतलेली आहे, कारण आम्हाला के- भिवंडीत तिकडे लक्ष द्यायचं आहे म्हणून.
जास्त शक्ती देता येईल.
हो.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर भिवंडीमध्ये जास्त ताकदीने ही निवडणूक लढता येईल यासाठी म्हणून जिजाऊ विकास पक्षाने पालघरमधून माघार घेतलेली. असं असताना आता थेट लढाई जी आहे ती भिवंडीमधून कपिल पाटील आणि बाळामामा यांच्यासोबत Nilesh Sambare यांची असणार आहे. आपण जर पाहिलं तर बातमीच्या माध्यमातून आपण ज्यावेळेला भिवंडी शहरामध्ये फिरलो त्यावेळेला Nilesh Sambare जिजाऊ विकास पक्षाची जी विकासाची कामं होती त्या कामाची चर्चा. असं असताना येणाऱ्या निवडणुकीमध्ये भिवंडीमध्ये काय होईल ह्याचं थेट प्रसारण आम्ही आपणास दाखवूच, परंतु कुठे ना कुठेतरी जे काम जिजाऊंनी केलेलं आहे तेच काम जर नेत्यांनी केलं तर कुठे ना कुठेतरी पालघर आणि भिवंडीमध्ये एक मोठा विकास आपल्याला पाहायला मिळेल. Top ten Maharashtra news Palghar.